शिर्डी कोपरगावचा भाविक समाधान कंदे यांची चारधाम व ज्योतिर्लिंग सायकल यात्रेला सुरुवात. शिर्डी कोपरगाव येथील भाविक समाधान कंदे यांनी 12 ज्योतिर्लिंग व चार धाम यात्रा सायकलद्वारा सुरू केली आहे. 5 दिवसांनंतर तो जळगाव जिल्ह्यात पोहोचला असून नागरिकांनी त्यांचे स्वागत केले आहे. नेपाळ पशुपतीनाथसह एकूण 25,000 किलोमीटरचा त्यांचा हा सायकल प्रवास राहणार आहे. महेश सोनवणे, Divya Maharashtra News, Erandol.
कुठून आले होते भाऊ तुम्ही? कुठून आलात आपण?
मी हर हर महादेव, जय श्रीराम भावानो बहिणीनो. माझं नाव समाधान कंदे. मी शिर्डी कोपरगाववरून 12 ज्योतिर्लिंग, चार धाम, गंगोत्री, नेपाळ पशुपतीनाथ सायकल यात्रा करतोय. आज मला 6 दिवस झाले. 6 दिवसामध्ये मी आता जळगाव पोचतोय थोड्याच वेळामध्ये.
क्या बात. जय श्रीराम.
जय श्रीराम.
बघा तर भाऊ, बघा माऊली, हा आपला एक सनातन बंधू चारीधाम यात्रा, 12 ज्योतिर्लिंग यात्रा सायकलवरती करत आहे. तरी कृपया करून अशा आपण आपल्या मराठी भावाला सगळ्यांनी सपोर्ट करावा. भाऊ, आपल्या इन्स्टा आयडीचं नाव काय?
इंस्टाग्रामच्या आयडीचं नाव आपलं MS17 rider आणि यूट्यूब चॅनलचं नाव आहे समाधान ब्लॉगर म्हणून.
ठीक आहे. राम राम. जय श्रीराम.